सर्वांना माझा नमस्कार. आज आपण अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व अभियोग्यता धारक, अ, शिक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. तर आज आपल्या अ, टेट श- शिक्षक भरती संदर्भात आपल्या काही मागण्या होत्या. त्या मागण्या आपल्याला शिक्षण विभागाला अ, किंवा शिक्षणाधिकारी स्तरावर आपल्याला ते पोहोचवायच्या होत्या. त्या संदर्भात आम्ही आज प्राथमिकला माध्यमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या ठिकाणी आमच्या ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या मागण्या अशा आहेत की दोन हजार पंचवीस सव्वीस ची संच मान्यता तात्काळ अंतिम करून त्यानुसार रिक्त व अतिरिक्त सरप्लस पदाची स्पष्ट निश्चिती करण्यात यावी. दुसरी मागणी अशी होती आमची, कंत्राटी भरती बंद करून कंत्राटी तासिका तसेच मानधन शिक्षकांची पदे पवित्र पोर्टल मार्फत कायमस्वरूपी रिक्त पदामध्ये समाविष्ट करून जाहिरातीद्वारे देण्यात यावी. बिंदू नामावली तपासणी शीघ्रगतीने जाहिरात पूर्व कालावधीत पूर्ण करण्यात यावेत आणि एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत रिक्त होणारी पदे पहिल्या टप्प्यात देण्यात यावे. एकंदरीत आपण या सर्वच मागण्या शिक्षणाधिकारी महोदयांना आपण कळवलेल्या आहे. आणि आता आपली इथून पुढची आपली आणखीन एक जबाबदारी आहे, त्या आर टी I सुद्धा आपण एक ते पाच, सहा, सहा ते आठ आणि नऊ ते दहा हे सुद्धा आज आपण जिल्हा परिषदला इन्व्हाइट केलेले आहेत. आणि आता आपल्या इथून पुढचा जो टप्पा राहील त्या ज्या आता नामांकित स्थानिक स्वराज्य संस्था आहे, ज्या समजा ज्यांचे आता जसं की मराठवाडा प्रसारक मंडळ असो, सरस्वती भुवन असो, जे आदिवासी प्रकल्प विभाग असो किंवा आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात ज्या नामांकित संस्था आहेत, जशा आमच्या आता गंगापूरला गंगापूर तालुका एज्युकेशन सोसायटी आहे, अशा प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या मोठ्या युनिट आहे तिथं सुद्धा आपण आपल्या अभियोग्यता धारकाने जास्तीत जास्त संख्येने जमून आपल्याला त्या ठिकाणी प्राचार्य असो किंवा जे त्या संस्थेचे अध्यक्ष, सचिव जे कोणी असतील त्यांना आपल्याला निवेदन देऊन आपल्याला त्यांना हे सांगायचं आहे की तुमच्याकडे एकतीस मे दोन हजार सव्वीस अखेर जे रिक्त पद आहे त्या रिक्त पद पवित्र पोर्टलला देण्यात यावे, अशी त्यांना आपल्याला विनंती करायची आहे. आणि एकंदरीत सगळ्यांनी जर आपले प्रयत्न केले तर नक्कीच आपल्याला एक चांगल्या प्रकारे जागा मिळतील आणि प्रत्येकाला एक संधी निर्माण होईल अशी अपेक्षा मी सर्व अभियोग्यता धारकांकडून व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही छत्रपती संभाजीनगर येथील शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी उभा आहोत आणि आता सरांच्या ज्या प्रमुख पाच मागण्या होत्या या पाचही मागण्या संदर्भात माननीय मॅडम सोबत आमच्या सकारात्मक चर्चा झालेली आहेत आणि शिक्षण परिषद जी आहे तर भरतीविषयी सकारात्मक आहेत. आता भरती होणारच आहे हे सर्वांना माहित आहे. फक्त भरतीमध्ये जास्तीत जास्त जागा येण्यासाठी सर्व अभियोग्यता धारकांनी प्रयत्न करायचे आहे. आम्ही घराच्या बाहेर निघालो आहे, आमच्या परीने आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत. तसंच माझं सर्व सामान्य जे काही अभियोग्यता धारक आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही सुद्धा घराच्या बाहेर निघा आणि आपापल्या लेवलला, ग्राउंड लेवलला जाऊन सर्व जागा संदर्भात त्या ठिकाणी आरटीआय वगैरे टाकून तुम्ही त्या ठिकाणी जागांचा पाठपुरावा करा आणि येणाऱ्या भरतींमध्ये जे काही पोर्टलला जागा येणार आहेत जास्तीत जास्त जागा येण्यासाठी प्रयत्न करा, एवढी एक सर्वांना विनंती आहे.